पूरी करो, नाहीतर खुर्च्या खाली करो. रेशन संघटनेचा आमच्या मागण्या आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे.
मंत्रालयावर मोर्चा ठरवलेला आहे. आता बघू, आता दोन दिवसात काय शासनाचा निर्णय होतो. नाही झाला तर आठ तारखेला आमचं आज आमचं शिष्टमंडळ सचिवांना भेटायला गेलेलं आहे. काय निर्णय होतो काय नाही कळेल आम्हाला, पण आमच्या पद्धतीने काम चालू आहे. संघटनेचा अध्यक्ष मधुकर रंगराव पाटील. आज अकरा ते तीन वाजेपर्यंत जिल्हा अधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलनाचं नियोजन आमच्या राष्ट्रीय संघटनेने ठरवलेलं होतं. त्या पद्धतीने सत्तावीस तारखेला तहसील कार्यालयावर, दोन तारखेला कलेक्टर कचेरीवर आणि आठ तारखेला मंत्रालयावर अशा पद्धतीने आमचं स्टेप बाय स्टेप आंदोलनाची प्रोसिजर चालू आहे. आणि त्याच्यामध्ये आजचं आमचं जिल्हा कार्यालयावर आंदोलन आहे. विषय असा आहे, आम्ही जे कामं करतो त्याचा मोबदला मिळत नाही, म्हणून पहिली मागणी आमची कमिशन वाढ. मागच्या वेळेस जे आंदोलन केलं त्यावेळेस आम्हाला शासनाने पन्नास रुपये वाढ करून देऊ असं आम्हाला आश्वासन दिलं होतं, परंतु आज एक वर्ष झालं पूर्ण, तरी अजून आम्हाला एक रुपयाही वाढवून दिलेला नाही. ते परत आम्ही केवायसी करतोय. केवायसी करताना ग्राहकांचे रोष सगळे पत करावा लागतो आम्हाला, पण मात्र शासन आम्हाला त्याचा मोबदला एक रुपया देत नाही. शासनाने त्याचाही मोबदला दिला पाहिजे. मागे आम्ही डाटा एंट्री केली, त्याचाही देखील मोबदला आम्हाला मिळाला नाही. म्हणजे शासन फक्त आमच्याकडून फुकटात कामं करून घेतं, टाइमवर कमिशन देत नाही. जे तुटपुंजे कमिशन मिळतं ते सुद्धा दोन दोन चार चार महिने मिळत नाही. पण आज आम्हाला जे आमच्याकडे मजूर कामाला येतात, मोजणारे वगैरे, लाईट बिल असेल, इतर जो खर्च असेल, हा आम्हाला द रोज दैनंदिन करावा लागतो घरातून, खिशातून. म्हणजे आमची जी मागणी आहे फक्त एवढंच आहे, आम्ही जे करतोय त्याचा मोबदला मिळायला पाहिजे. आम्हाला काहीतरी जास्त दिलं पाहिजे किंवा काही ऍडव्हान्स अशा पद्धतीने नाही, पण आमचं जे काम केलेलं आहे त्याचा मोबदला मिळायला पाहिजे, हेच आमचं शासनाकडे मागणी आहे आणि ती शासनाने पूर्ण करावी हीच आमची इच्छा आहे.